मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नवनिर्वाचित आमदारांची बैठक आज मुंबईत पक्षाच्या कार्यालयात पार पडली. या बैठकीत पक्षाच्या गटनेतेपदी आमदार जितेंद्र आव्हाड यांची तर मुख्य प्रतोदपदी आमदार रोहित पाटील यांची तर प्रतोदपदी आमदार उत्तम जानकर यांची निवड करण्यात आल्याची माहिती प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. बैठकीनंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री जगत प्रकाश नड्डा यांनी सामान्य लोकांना एच I V AIDS बाधित व्यक्तींबद्दल संवेदनशीलता दाखवावी आणि संक्रमित व्यक्तींच्या मानवी हक्काचे संरक्षण करावे असं आवाहन केलं आहे. आज मध्य प्रदेशातील इंदूर इथं जागतिक एड्स दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमाला संबोधित करत होते. केंद्र सरकारने चाचणी आणि उपचार धोरणांची अंमलबजावणी सुरू केल्यामुळे आता देशात एड्समुळे होणाऱ्या मृत्यूमध्ये एकोणऐंशी टक्के घट झाल्याचीही नड्डा म्हणाले. सही रास्ते पर चले ही या वर्षीची एड्स दिवसाची संकल्पना आहे. ब्लड फॉर बाबासाहेब या उपक्रमाअंतर्गत आज जागतिक एड्स दिनानिमित्त प्रियदर्शनी सम्राट अशोक बहुउद्देशीय संस्थेअंतर्गत कुकडे लेआउट अभ्यासिका नागपूर इथं पन्नास युवा युवतींनी रक्तदान केलं. या उपक्रमाला तरुणांचा उत्तम प्रतिसाद मिळाला असून याकरिता नागपूर मेडिकल टीमची उपस्थिती होती. ट्रिसा जॉली आणि गायत्री गोपीचंद या भारतीय जोडीनं सैद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धांमध्ये महिलांच्या दुहेरी सामन्यांचं विजेतेपद पटकावलं. त्यांनी चीनच्या बाओली जिंग आणि ली क्विन या जोडीचा एकवीस अठरा, एकवीस अकरा असा पराभव केला. महिलांच्या एकेरी स्पर्धेचंही विजेतेपद भारताच्या पी व्ही सिंधूनं पटकावलं. उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये तेरा जानेवारी ते सव्वीस फेब्रुवारी दरम्यान महाकुंभ मेळा होणार असून त्रेचाळीस कोटींहून अधिक भाविक या सोहळ्याला हजेरी लावतील असा अंदाज आहे. केशव माधव शिक्षण संस्थेद्वारा संचालित सरस्वती शिशु मंदिर उच्च माध्यमिक आणि माध्यमिक विद्या विद्यालयाचे त्रिदिवसीय वार्षिक स्नेहसंमेलनाला सोमवार दोन डिसेंबर रोजी प्रारंभ होत आहे. उद्या सकाळी नऊ वाजता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नागपूर महानगर सहकार्यवाहक पंकज कोठारी यांच्या हस्ते स्नेहसंमेलनाचे उद्घाटन होईल. शाळेच्या प्रसादनगर येथील प्रांगणात होत असलेल्या या कार्यक्रमात जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक मुबारक हुसेन पालकांची शाळा घेतील. भंडारा जिल्ह्याच्या तुमसर येथील मागडी येथील राखड घेऊन जाणाऱ्या ट्रकने दुचाकी स्वाराला जोरदार धडक दिल्यामुळं दुचाकीवरील महिलेचा जागीच मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी आहे. घटनास्थळावरून ट्रक चालक फरार झाला असून ट्रक चालकाचा शोध सुरू आहे. अहमदनगर इथं आज तीनशे शहा तीनशे शहाऐंशी रक्षक अग्निवीरांच्या पहिल्या तुकडीचा प्रमाणपत्र समारंभ पार पडला. यशस्वीरित्या प्र प्रशिक्षण पूर्ण करणाऱ्या अग्निवीरांसाठी हा कार्यक्रम एक मैलाचा दगड ठरला आहे. देशसेवेच्या अविरत कार्यात रुजू होणाऱ्या या अग्निवीरांच्या प्रशिक्षणपूर्ती कार्यक्रमाला वरिष्ठ अधिकारी आणि अग्निवीरांचे कुटुंब उपस्थित होते. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.